आज महाराष्ट्रातील अनेक लोक हे विदेशात राहत आहेत अशा नागरिकांना भारतीय नागरिकांसाठी बरेच काही करण्याची इच्छा असते त्यामुळे एन आर आय लोकांना एकत्र करून त्यांच्याकडून एकीकडे आपल्या देशात विविध विकास कामे करणे तसेच या एन आर आयमध्येच काँग्रेसची विचारधारणा वाढवण्याचे काम केले जात आहे या माध्यमातून दोन हजार एकोणतीस साली देशात काँग्रेसला पुन्हा सत्तेत आणण्याच्या दृष्टीने जोरदार प्रयत्न काँग्रेस एन आर आय सेलच्या वतीने प्रयत्न केले जातील अशी माहिती महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस अनिवासी भारतीय विभागाच्या महाराष्ट्र अध्यक्षा विद्या कदम यांनी दिली मी विद्या कदम महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या अनिवासी भारतीय विभागाची मी अध्यक्ष आहे आणि नुकताच आम्ही हा अनिवासी भारतीय विभाग सुरू केलेला आहे आणि महाराष्ट्रातले जेवढे अनिवासी आपले महाराष्ट्रीय आहेत त्यांना काँग्रेसच्या झेंड्याखाली आणणं आणि काँग्रेसला बळकटी देणं हा मुख्य उद्देश असून त्यांचेही काही जे, जे प्रश्न असतील ते सोडवायला मदत करणं हा आमचा उद्देश आहे कारण हे येन आर आय हे अत्यंत निस्वार्थीपणाने आमच्या आम पक्षाशी जोडले गेलेले आहेत त्यांना काहीच नको पण ते मात्र जेव्हा जेव्हा निवडणुका असतात तेव्हा येतात इथल्या लोकांबद्दल त्यांना आत्मीयता आहे इथल्या समाजाचं चांगलं कसं व्हावं त्यासाठी ते सर्वतोपरी अगदी मदत करत असतात हे आमच्या <laughs> विभागाचं उद्दिष्ट आहे नमस्कार मी धनंजय बुद्धिवंत संघटक महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी एन आर आय सी एलचा उपाध्यक्ष काँग्रेस पक्ष बळकट किती जास्त करता येईल आणि याकरता समितीनं महत्वाचे काय घटक आणि काय महत्वाचे प्रश्न की जे आज फार अत्यंत ज्वलंत आहेत सर्वसाधारण जनता मतदार यांचे निगडीचे प्रश्न रोजगार शैक्षणिक त्यांचे प्रॉब्लम त्यांचे रोजगाराचे प्रॉब्लम व्यवसायाचे प्रॉब्लम हे सगळे त्यांचे प्रॉब्लेम येणाराय सेल येत्या या ये वर्षात लवकरात लवकर सोडण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आणि त्याकरता त्या आम्हीच काही उपाययोजने नेमलेल्या आहेत आणि सुरू केलेल्या आहेत ते सर्व मार्गदर्शन या प्रेस कॉन्फरन्स मी आज इथे केलेलं आहे तर याप्रमाणे पुढे सर्व कार्यशील राहील आणि जोमाने काम करेल धन्यवाद मायने मेरा नाम डॉक्टर मॅनुअल डिसूजा आहे मैं एन आर आय सेल का मैं कार्यकारी अधिकार अध्यक्ष हूँ दूसरी बात ये जो एन आर आय सेल फॉर्म हुआ है ये कांग्रेस को सशक्त करने के लिए म्हणजे काँग्रेसच्या सबलीकरण व सशक्तिकरणसाठी आम्ही हे केले ठीक आहे आणि आम्ही यामध्ये यशस्वी पण झालो खूप येणार आहे आमच्याशी जोडले आता तुम्ही बघितलं तर ऑस्ट्रेलियाहून काही लोक बोलले आणि यु मध्ये तर ते तरात्र असेल तर लोक म्हणजे जोडू शकले नाही सो so, uh, देर आर मेनी कंट्रीज म्हणजे uh, एवढं काही ते जगभरात आमची लोक आहेत ठीक आहे मेन मुद्दा आहे बग, की बाबा जे काय अकरा वर्षापासून चालले खोट खोट खोटं जे काही प्रॉब्लेम चालले अकरा वर्षापासून आपण बघ बघतोय की खूप एवढी नेगेटिव्हिटी चालू आहे एवढं खोटपणा चालू आहे सर्व काही कॉन्ट्रोवर्शियल आहे असं का ठीक आहे सत्तेत कोणी असो पण जे तुम्ही सांगताय जे तुम्ही प्रॉमिस करताय ते तुम्हाला द्यावं लागेल काँग्रेसनी नेहमी जे काही प्रॉमिस केलं ते दिलं असं नाही की नाहीये आता सत्तर वर्षापासून आपण हे बघत होतो आपण वाढलोय हे बघत बघत कॉलेज हे ते सर्व आपण केले बरोबर आहे की नाही आत्ता नमस्ते ट्रम्प यांनी केलं होतं कोविडच्या काळी त्यावेळेस काँग्रेसने सांगितलं होतं की तुम्ही सर्व काही बंद करा यांनी ऐकलं नाही शंभर कोटी रुपये आपल्या जनतेचे पैसे त्यांनी खर्च करून गुजरातला ते आ, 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 फेक गुजरात मॉडेल ओके तिथं त्यांनी बारा फूट उंच भिंत बांधून ती झोपडपट्टी दिसू नये हे केलं होतं हे तुम्हाला सर्वांना आहे ही सत्य गोष्ट आहे मग ही करायची काय गरज होती आणि त्या ट्रम्पने आज काय केलं आपल्याच लोकांना बेड्या घालून त्यांनी इथं पाठवलं तर ही लज्जास्पद गोष्ट आहे मॅडम पीएमनी याच्यावर रिझाईन करावं आमचं असं म्हणणं आहे जर काँग्रेस असती तर हे जर्नलिस्ट जे न्यूजपेपर आहे टी व्ही चॅनल आहे हे नेवडी धिंगाणं केलं असता आणि कदाचित मग असं घडलं पण नसतं काँग्रेस असते आणि हे गेले तिकडं न बोलवता यांनी अपॉइंटमेंट मागितली तिथं गेलं तिथे जाऊन काय झालंय परत त्यांनी बेड्या घालून परत दोन जते पाठवले इकडं आणि ते तुम्ही पंजाबला का ते प्लेन पाठवता गुजरातला का नाही पाठवलं तुम्ही सर्वात जास्त जे गुजरातचे लोक आहेत हे बघा तुम्हीच बोलताय हे गुजरची लोक आहेत मग का नाही पाठवलं यांनी वाईट इंड ते टू दॅट हे बघा ते आमचे भारतीय ते आमचे बंधू आहेत त्यांना असं तुम्ही पाठवलं भेड्या भेड्या घालून दॅट तेच बोललो मी की बाबा जे काही आपण हे केलंय की बाबा काँग्रेसचं जे आज कुठे तुम्ही गेला तर ते म्हणतात गांधीचा देश आहे तुम्ही बघा आणि खरोखर गांधींनी काय पद मागितलं नाही मॅडम गा त्यांनी देशाला जे काय आपल्याला इंडिपेंडन्स त्यांनी हे केलं त्याला लीड केलं पण त्यांनी काय पद मागितलं का मॅडम ते बोलले का मला पंतप्रधान व्हायचं ते बोलले का मला प्रेसिडेंट व्हायचं त्यांनी काय पद घेतलं नाही मॅडम दिस इज सॅक्रिफाईस काँग्रेसचं ठीक आहे आणि त्यासाठी आम्ही काय बोललो की जे आमच्या बंधूंना तिथं जे अमानवीय ट्रीटमेंट मिळते त्याच्या विरोधात आम्ही आवाज उचलतोय आणि जसं एन आर आय सेलचं काम काय की एन आर आय मध्ये म्हणजे जे एन आय आहे आमचे त्यांचे काय प्रश्न असतील ते सोडवायचं आमचं काम आहे त्यासाठी आमची एन आर आय सेल आहे थँक्यू